नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या संपादकीयचा विषय आहे एक्झिट पोल किती खरं किती खोटं. आपण बघितलं असेल की 1 तारखेला महाराष्ट्रातील, देशातील एकूण जी लोकसभा निवडणूक होती त्याच्यातला शेवटचा टप्पा म्हणजे 7वा टप्पा संपला आणि त्याच्यानंतर बरोबर 6:30 वाजता म्हणजे अर्ध्या तासानंतर 6 वाजता मतदान प्रक्रिया संपली आणि 6:30 वाजता 6च्या नंतर अनेक कंपन्यांनी एक्झिट पोल जाहीर केले. त्याच्यामध्ये मीडिया कंपन्या असतील किंवा न्यूज चॅनल असतील आणि या सगळ्यांनी एक माइंड सेट करण्याचा प्रयत्न केला आणि त्या सगळ्यांचा सार एकच होता की देशामध्ये पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांचं सरकार येत आहे. अर्थात नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीने अबकी बार 400 पार हा नारा दिला होता, तो नारा मात्र यशस्वी होताना सर्वेमधून दिसत नाही. मात्र साधारणपणे 370 ते 380पर्यंत NDA म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं मित्रपक्षाचं सरकार जागा काढतील आणि त्याच सरकार पुन्हा सत्तेवर येईल अशा पद्धतीचा सर्वे विविध चॅनलच्या माध्यमातून काल आपण बघत होतो आणि त्यातून एक माइंड सेट करण्याचा प्रयत्न झाल्याचं दिसतंय की भारतीय जनता पार्टीचं सरकार येत आहे. एकूणच या 7 टप्प्यांच्यामध्ये मतदान झालं. या 7 टप्प्यांतलं मतदान, प्रत्येक राज्यातलं मतदान घ्या, काही ठिकाणी अपवाद कदाचित असेल की ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा आणि विशेषतः हिंदी भाषिक राष्ट्र आहेत त्या ठिकाणी बऱ्यापैकी मतदान किंवा बऱ्यापैकी वातावरण भारतीय जनता पार्टीला होतं. मात्र अनेक ठिकाणी अगदी महाराष्ट्राचा जरी विचार केला तरी महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीला फार मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसेल अशा पद्धतीचं चित्र दाखवण्यात आलं होतं. आता एकूणच जो सर्वे आलेला आहे या सर्वेमध्ये अनेक मीडियाचे जे म्हणजे चॅनल आहेत त्यांनीसुद्धा सर्वे केलेला आहे. हा सर्व सर्वे किती खरा किती खोटा या संदर्भामध्ये खरं म्हणजे 4 तारखेलाच नक्की काय ते कळणार आहे. परंतु सर्वे केल्यानंतर एक माइंड सेट करण्याचा प्रयत्न असतो, तशा पद्धतीचा माइंड सेट केलेला आहे आणि एक ज्याला एक राजकीय धंदा किंवा व्यवसाय करता येईल अशा पद्धतीनं हे सर्वे झालेले आहेत, अशा पद्धतीचा आरोप संजय राऊत यांनी सुद्धा केलेला आहे. आणि या सगळ्या पोलवर किंवा हे जे सगळे सर्वे झालेले आहेत या एक्झिट पोलवर कुठल्याही पद्धतीचा विश्वास नसून एक्झॅक्ट पोल काय आहे तो खऱ्या अर्थानं 4 तारखेलाच दिसेल अशा पद्धतीचं अनेक राजकीय तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. अर्थात हे मात्र तितकंच खरं आहे की हा सर्वे भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षाच्या बाजूने असल्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांच्या सरकारनी किंवा मित्रपक्ष जे आहेत त्यांच्या नेत्यांनी या सर्वेचं स्वागतच केलेलं आहे. तरीसुद्धा याहीपेक्षा जास्त जागा मिळतील अशा पद्धतीचा पुन्हा दावा करायला भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षाचे नेते विसरले नाहीत.
अर्थात या संदर्भामध्ये बोलण्यासाठी हा सर्वे एक्झिट पोल जाहीर झाल्यानंतर यावर काय चर्चा करायची या दृष्टिकोनातून विविध चॅनलच्या माध्यमातून चर्चा घडवून आणल्या जात असतात. या चर्चा करण्यासाठी भारतीय जनता पार्टी किंवा त्यांच्या मित्रपक्षांनी किंवा इंडिया आघाडीच्या अनेक लोकांनी सहभाग घेतला, मात्र काँग्रेस पार्टीने याच्यामध्ये सहभाग व्हायचा नाही अशा पद्धतीचा आदेश काढले होते आणि त्यानुसार जे जे काही एक्झिट पोल झाले, मग ते हिंदी असतील, मराठी असतील, ज्या ज्या चॅनलवर या संदर्भामध्ये चर्चा झाली त्यामध्ये काँग्रेस पार्टीचा नेता कुठेच चर्चेमध्ये सहभागी होताना दिसला नाही, कारण भूमिका तशी काँग्रेस पार्टीने घेतली होती. मात्र 4 तारखेला जे काही निकाल जाहीर होणार आहेत त्यावेळी मात्र काँग्रेस पार्टी आपली भूमिका जाहीर करण्यासाठी प्रवक्ते चॅनलवर पाठवणार आहेत असंही त्यांनी जाहीर केलेलं आहे. एकंदरीत सर्वे किती खोटा किती खरा हा आपला आजचा विषय आहे. यामध्ये आपण एक लक्षात घेतलं असेल की ज्यावेळी मतदानाची प्रक्रिया सुरू होत होती, प्रचार मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होत होता, त्यावेळी याच चॅनलच्या माध्यमातून अनेक ठिकाणी भारतीय जनता पार्टीला फटका बसतो अशाच पद्धतीच्या बातम्या त्यांनी लावलेल्या आपण बघितल्या असतील. अगदी तुम्ही जर मागे जाऊन बघितलं या म्हणजे जो प्रचाराचा पिरियड होता, ज्यावेळी इलेक्शन सुरू होतं त्यावेळच्या बातम्या जर आपण याच चॅनलच्या माध्यमातून बघितल्या तर भारतीय जनता पार्टीला फटका बसतोय अशा पद्धतीच्या बातम्या याच चॅनलवाल्यांनी झळकवल्या होत्या. मात्र एक्झिट पोलमध्ये असं काय नेमकं झालं आहे की डायरेक्ट 100% भारतीय जनता पार्टीचं सरकार बनतंय अशा पद्धतीचे एक्झिट पोल दाखवण्यात आले. नेमका एक्झिट पोल म्हणजे आहे काय? तर एक्झिट पोल म्हणजे काय असतो की ज्या दिवशी मतदान असतं त्या दिवशी मतदान केंद्राच्या बाहेर या सर्वे करणाऱ्या ज्या कंपन्या असतात या कंपन्यांचे काही प्रतिनिधी त्या ठिकाणी बसत असतात, उभे राहत असतात आणि लोकांना विचारत असतात की तुम्ही कोणाला मतदान केलं आहे, कोणाचं सरकार येणार आहे, कशा पद्धतीचं वातावरण आहे, काय असे विविध काही प्रश्न ठरवलेले असतात. कधीकधी तर हे जे प्रतिनिधी असतात ते घरामध्ये जाऊनसुद्धा सर्वे करतात आणि त्यातून एक अंदाज तयार केला जातो. अर्थात हे सगळं करत असताना नेमकं एखाद्या विशिष्ट बूथवर हे कोणाच्या व्यक्तींना त्यांनी प्रश्न विचारला, ते कोणत्या गटाचे होते किंवा कोणाचे समर्थक होते, हाही एक चर्चेचा विषय आहे. त्याच्यामुळे सर्वे किती खरा किती खोटा या संदर्भामध्ये आपण जर आधी जर बघितलं असेल तर अनेक वेळा हे सर्वे खोटे ठरलेले आहेत. म्हणजे 2004ला अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार येईल अशा पद्धतीचा सगळ्या सर्वेंनी जाहीर केलं होतं, मात्र सरकार आलं नाही. त्याच्यामुळे सर्वेच्यावर किती विश्वास ठेवावा हा एक मोठा प्रश्न आहे. मात्र 2019, 2014 यावेळी मात्र सर्वेंनी जो काय अंदाज वर्तवला होता की भारतीय जनता पार्टीचं सरकार येईल, तर ते जितकी संख्या त्यांनी दाखवली होती तितकी संख्या नाही, मात्र भारतीय जनता पार्टीचं सरकार या दोन्ही वेळी म्हणजे मागील 10 वर्षापूर्वी आलं होतं, हे सर्वेने सिद्ध केलेलं आहे. मात्र आता 2024चा जो सर्वे आहे त्या सर्वेची जर पार्श्वभूमी आपण लक्षात घेतली तर या सर्वेमध्ये सर्वेपूर्वी जे काही बातम्या या चॅनलच्या माध्यमातून आल्या होत्या या भारतीय जनता पार्टीच्या विरोधातल्या बातम्या होत्या. त्याच्यामुळे आता या सर्वेच्या माध्यमातून देशामध्ये भारतीय जनता पार्टीचंच सरकार येत आहे, एक माइंड सेट करण्याचा प्रकार या सर्वेच्या माध्यमातून या विविध कंपन्यांच्या माध्यमातून झाला आहे काय, असा प्रश्न राजकीय तज्ज्ञ किंवा सामान्य कार्यकर्त्यांना पडणं स्वाभाविकच आहे. महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये एक दोन सर्वे जर सोडले तर सगळे सर्वेंच्यामध्ये महाविकास आघाडी पुढे असल्याचं दिसतं आणि जी महायुती आहे ती मात्र 2-3 मतांनी 2-3 संख्येने कमी असल्याचं दिसतंय. मात्र एकूणच बऱ्याच ठिकाणी ज्या काही चर्चेच्या जागा होत्या त्या जागेंच्यामध्ये सर्वे मात्र अत्यंत भयानक आणि चुकीच्या पद्धतीनं, म्हणजे लोकांना असं वाटतंय की कोण खासदार येईल आणि कोण पडेल, सर्वेमध्ये मात्र नेमकं उलटं झाल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याच्यामुळे नेमके हे सर्वे की करताना करून आणलेले आहेत, घडून आणलेले आहेत की विशिष्टच लोकांना प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, अशा पद्धतीच्या शंका काही लोक घेत आहेत. त्याच्यामुळे सर्वे किती खरा किती खोटा या संदर्भामध्ये लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. मात्र सगळ्याच चॅनलच्या माध्यमातून ज्या काही कालपासून बातम्या येत आहेत, कालपासून पोल दाखवले जात आहेत, कालपासून पोलवर चर्चा केली जाते, त्याच्यावरून लोकांच्या मनामध्ये काही येता भारतीय जनता पार्टीचं सरकार बनतं आहे आणि नरेंद्र मोदी पुन्हा एकदा हॅट्रिकच्या जवळ आलेले आहेत आणि हॅट्रिक करतील आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील, अशा पद्धतीचा माइंड सेट करण्याचा प्रयत्न या कॉर्पोरेट कंपन्यांच्या माध्यमातून कदाचित त्यांना पोषक असणाऱ्या जे काही पक्ष आहेत त्यांनी जर स्पॉन्सर केला असेल तर त्यांच्या माध्यमातून हा माइंडसेट करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. अर्थात या संदर्भामध्ये ज्या काही शंका आहेत त्या शंकांना नक्कीच वाव आहे आणि म्हणूनच लोक वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा करताना दिसत आहेत. 2014चा जर विचार केला तर अगदी स्वाभाविक होतं, सत्ताधारी पक्षाच्या विरोधामध्ये प्रचंड लाट होती आणि त्याचा फायदा म्हणून भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं. आता 2 वेळा सरकार या ठिकाणी या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं आहे. भारतीय जनता पार्टीनं सरकार बनवताना जी काही आश्वासनं दिली होती त्यातलं एकही आश्वासन पूर्ण झालं नाही. त्याच्यामुळे यावेळी भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये राग सामान्य कार्यकर्त्यांच्यामध्ये होता. त्याचबरोबर या देशामध्ये सहिष्णु देश म्हणून आपण म्हणतो, या देशामध्ये विविध जातीचे धर्माचे लोक एकत्र राहतात. मात्र यावेळी कधी नव्हे तो इतका प्रचंड प्रमाणामध्ये जातीच्या विरोधात, धर्माच्या विरोधामध्ये राजकारण झालं आणि हे राजकारण कुठल्याच सामान्य कार्यकर्त्याला परवडलं नाही किंवा आवडलं नाही. त्याच्यामुळे एक प्रकारे अशा पद्धतीनं वातावरण वाटत होतं की भारतीय जनता पार्टीचं सरकार यावेळी जाईल. किंबहुना जरी भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं तरी भारतीय जनता पार्टीचं सरकार येताना अगदी सगळ्याच लोकांना सोबत घेऊन मित्रपक्षांना एकत्र करून त्यांना सरकार बनवावं लागेल. बहुमताचा आकडा जो मॅजिक फिगर आहे तो पूर्ण होणार नाही अशा पद्धतीचं वाटत होतं, मात्र तसंही सर्वेमध्ये दिसलं नाही. त्याच्यामुळं हा सर्वे किती खरा किती खोटा यावर भाकीत करण्यापेक्षा येत्या 4 जूनलाच याचं खरं गुपित जे आहे ते लक्षात येणार आहे. तोपर्यंत मात्र चर्चा अशाच पद्धतीनं होतातील आणि सर्वेच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या चर्चा सामान्य कार्यकर्ते करतील, मात्र खरा आकडा जो काय आहे तो 4 जूनला आपल्याला नक्कीच लक्षात येईल.